एकता प्रेस क्लब जिल्हा अध्यक्षपदी संदीप कांबळे सर यांची निवड, तर जिल्हा सचिवपदी राजेश वानखडे सर आणि मंगरुळपीर तालुका अध्यक्षपदी अशोक राऊत यांची निवड. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथे रेस्ट हाऊसला दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकता प्रेस क्लबची बैठक संपन्न करण्यात आली. त्या बैठकीमध्ये सर्वांच्या एकमताने जिल्हा व तालुका पदाधिकारी यांची एकमताने निवड झाली. या बैठकीला एकता प्रेस क्लबचे संस्थापकीय अध्यक्ष विनोद डेरे, गझनफर हुसेन, मुख्तार सागर, प्रमोद भगत, महादेव हरणे, संतोष चव्हाण, मोहम्मद राशीदभाई, राहुल बिहाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. निवड झाल्यानंतर सर्व पदाधिकारी यांनी संस्थापक अध्यक्ष व सचिव यांचे हस्ते नियुक्तीपत्र घेऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी व संघटनेच्या वाढीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. युवा प्रेरणासाठी राजेश वानखडे, वाशिम जिल्हा प्रतिनिधी, Maharashtra news twenty four live update.
सन्मान करून साडी चोळी नेसून मुस्लिम समाजाच्या स्त्रीला सन्मानाने तिच्या घरी पोहोचवणारा राजा, समतेचा राजा, रयतेचा राजा, लोकांच्या कल्याणकारीसाठी झटणारा राजा, लोकांचा राजा, रयतेचा राजा ज्याला म्हणला जाते तो लोकांच्या कल्याणासाठी खऱ्या अर्थानं झटणारा राजा कुडवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांची आजची जयंती मोठ्या उत्साहामध्ये देशभरामध्ये साजरी होत आहे. त्या पद्धतीने आज आम्ही एक छोटेखानी एकता प्रेस क्लबच्या वतीने या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत मंगरुळपीर इथे. तेव्हा समस्त आमच्या पत्रकार बांधवांना तसेच तमाम या देशातील जनतेला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा आणि महाराजांच्या चरणी माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.